नमस्कार मित्रांनो, गाईला ब्राह्मण धर्मामध्ये खूप महत्त्वाचे स्थान दिले गेले आहे. परंतु आपल्या असं लक्षात येईल की ब्राह्मण धर्माच्या आधी भारतभूमीवर अस्तित्वात असलेल्या बुद्धाच्या शिकवणुकीत मात्र गाईला असे कुठलेही दैवी स्थान नव्हते. याशिवाय बुद्ध आणि जैन यांच्या शिकवणुकीच्या आधी वेदांची शिकवण भारतभूमीवर अस्तित्वात होती. त्या शिकवणुकीनुसारही गाय ही कुठल्याही देव किंवा देवता या गटात मोडत नाही. मित्र हो, या व्हिडिओमध्ये स्वामी विवेकानंद यांनी आपल्या विविध पत्र, पुस्तक व त्यांच्या जीवनात घडलेल्या काही प्रसंगांवरून गायीबद्दल काय विचार मांडलेत हे आपण थोडक्यात बघूयात. स्वामीजींनी सतरा ऑगस्ट अठराशे एकोणनव्वदला प्रमदासास यांना पाठवलेल्या पत्रात म्हटलंय की स्पार्टा देशातील लोकांनी तेथील गुलामांवर वा अमेरिकन लोकांनी तेथील निग्रोंवर जेवढे अत्याचार केलेत त्यापेक्षा जास्त अत्याचार आपल्या देशातील शूद्रांवर केले गेले आहेत याबाबत संदेह नसावा. आणि पुढे या लेखामध्ये, या पत्रामध्ये त्यांनी प्रेम प्रमदासास यांना काही प्रश्न विचारलेत आणि त्यातला एक प्रश्न असा आहे की ते म्हणतात, हे जर खरे असेल तर मधुपर्कादी ही वेदातील चिरप्रचलित प्रथा आपणाला माहीत आहे. या प्रथेत गोवधाची आवश्यकता आहे. मित्रांनो, गोवध म्हणजे गाईला मारून यज्ञासाठी तिला अर्पण करणे किंवा त्या विधीसाठी, प्रसंगासाठी गाय मारणे. या प्रथेनुसार अतिथीच्या सत्कारासाठी अनेक पक्वान्ने तयार करण्यात येत. त्यामध्ये गोमांसापासून तयार केलेली पक्वान्ने देखील असत, असं स्वामीजींनी या प्रमदासांना सांगितलंय. आणि मग ते त्यांना प्रश्न विचारतात की मग असं करणं जे वेदांमध्ये डिस्क्राईब केलंय असं करणं आता कलियुगात का निषिद्ध मानायचं, हा प्रश्न त्यांनी त्यांना केलाय. पुढचा एक प्रश्न त्यांनी म्हटलाय की ज्या ईश्वरापासून आपल्याला वेद मिळाले त्यानेच नंतर बुद्ध होऊन वेदांचं खंडन केलं, मग या दोन्हीपैकी कोणाच्या आदेशाचं पालन करावं, हा एक त्यातला त्या प्रश्नांमधला प्रश्न आहे. मित्र हो, स्वामीजींनी मदुरा येथील मानपत्राला उत्तर देताना धर्माच्या विकृत स्वरूपाबद्दल अत्यंत परखड विचार मांडले होते. ते म्हणाले होते की धर्माचं आजचं विकृत स्वरूप हे हिंदुस्थानच्या अवनतीचं प्रमुख कारण आहे. याशिवाय क्षुद्र खुळचट रूढींमध्ये अडकल्यामुळे अज्ञानी लोकांची खूप मोठी हानी झालेली आहे. एखादी क्षुद्र सामाजिक रूढी बदलली म्हणजे त्याही तुमचा त्यात धर्म बुडत नाही, मुळीच बुडत नाही. लक्षात ठेवा की रूढी या नेहमीच बदलत आल्या आहेत. याच भारतात असा एक काळ होता की गोमांस खाल्ल्यावाचून ब्राह्मण हा ब्राह्मण राहू शकत नसे. वेदात तुम्हाला आढळेल की जेव्हा एखादा संन्यासी, राजा किंवा थोर पाहुणा घरी येई तेव्हा उत्तम गोमांस त्याला देण्यात येई. नंतर पुढे समाजाच्या लक्षात आलं की आपला देश कृषीप्रधान आहे.
आपण असं गोधन नष्ट केल्यास आपल्या शेतीवर संकट येईल म्हणून ही रूढी पुढे बंद झाली. त्यावेळी गोहत्या ही निषिद्ध मानली गेली. आज आपणाला भयंकर वाटणाऱ्या रूढी एकेकाळी विद्यमान होत्या हे आपल्याला जुन्या ग्रंथांवरून स्पष्ट दिसून येतं. काळाच्या ओघात दुसरे नियम केले गेले. ते नियम ज्यावेळी निरुपयोगी किंवा हानिकारक ठरतील तेव्हा त्यावेळेला ते मोडून काढलेच पाहिजेत, असं स्वामीजींनी या प्रथेचं विश्लेषण करताना म्हटलंय. मित्रांनो, ब्राह्मण धर्मातील उच्चवर्णीय हे खालच्या वर्णीयांची कशी पिळवणूक करत होते याबद्दल स्वामीजींच्या जीवनात घडलेला एक प्रसंग रामकृष्ण मठाच्या साहित्यात वर्णिलेला आहे, तो आपण थोडक्यात बघूयात. स्वामीजींना भेटण्यासाठी एक गोरक्षण मंडळाचा प्रचारक त्यावेळी आला. मित्र हो, हे गोरक्षण मंडळाची प्रथा बरीच जुनी आहे. आजही आपल्याला हे गोरक्षण मंडळाचे लोक वेळोवेळी खालच्या वर्णाच्या लोकांना व अल्पसंख्याकांना पिळवताना व प्रसंगी त्यांचा जीव घेतानाही दिसून येतात. तर हे स्वामीजींच्या वेळी अस्तित्वात होते. बघूयात त्यांच्यामध्ये काय चर्चा झाली ते. स्वामीजी म्हणतात, आपल्या या मंडळाचा उद्देश काय? तर तो गोमंडळाचा गोरक्षण मंडळाचा प्रचारक म्हणतो, आम्ही देशातील गायींची कसायांच्या हातून सुटका करतो. जागोजागी गोशाळा बांधून तेथे रोगी, दुबळ्या आणि कसायांच्या हातून सोडवलेल्या गायींचे पालनपोषण करतो. स्वामीजी, फार चांगले काम आहे. हा खर्च चालवायला पैशाची काय व्यवस्था करता तुम्ही? प्रचारक, आपल्यासारखे उदार लोक दयाबुद्धीने जे काही देतात त्यातूनच हा खर्च चालतो. स्वामीजी म्हणतात, आतापर्यंत आपल्यापाशी किती पैसा जमला आहे? प्रचारक म्हणतो, मारवाडी व्यापारी या कामात सढळ हाताने पैसा ओततात. त्यांनी या कामासाठी बराच पैसा दिला आहे. स्वामीजी पुढे विचारतात, मध्य भारतात भयंकर दुष्काळ पडला आहे. खुद्द सरकारने नऊ लाख लोक अन्न अन्न करीत मेल्याचे आपल्या अहवालात जाहीर केले आहे. आपल्या मंडळाने या भुकेलेल्यांना मदत करण्यासाठी काही करण्याचं ठरवलं आहे का? तर हा प्रचारक थोडासा हादरतो आणि तो म्हणतो, असल्या दुष्काळ बिष्काळाच्या कामात आम्ही अगदी भाग घेत नाही. गोमातेचं रक्षण करण्याच्या हेतूनेच आमचं मंडळ स्थापन झालं आहे. स्वामीजी म्हणतात, लाखोंच्या संख्येने अन्न अन्न करून आपल्यासारखीच माणसं दुष्काळात मरत असताना शक्य असूनही त्यांच्या पोटाला अन्न देऊन मदत करणे आपल्याला योग्य वाटत नाही का? प्रचारक म्हणतो, नाही. हा दुष्काळ म्हणजे त्यांच्या कर्माचे फळ आहे. जसे करावे तसे भरावे, जसे कर्म तसे फळ. हे उत्तर ऐकून स्वामीजी जरा चिडलेच आणि ते म्हणाले, ज्या सभा, जी मंडळे माणसासारख्या माणसांकडे सहानुभूतीच्या दृष्टिकोनातून पाहत नाहीत, आपलेच देशबांधव उपासमारीने तडफडत असताना त्यांचे प्राण वाचवण्यासाठी मुठभर अन्न न देता पशुपक्ष्यांचं प्राण वाचवण्यासाठी धान्याचे ढीगच्या ढीग वाटण्यासाठी मात्र पुढे येतात. याच्याबद्दल मला काडीचीही सहानुभूती वाटत नाही. अशांकडून या समाजाचा काही फायदा होणे शक्य नाही. माणूस आपल्या कर्माने मरतो म्हणून कानावर हात ठेवले तर जगात प्रयत्नांना काही अर्थच नाही. आणि मग गायी वाचवण्याच्या या तुमच्या धडपडीला तरी काय अर्थ आहे? आपल्या कर्मानेच गायी कसायाच्या हाती पडतात आणि मरतात, मग तुम्ही तरी का त्यांना वाचवण्यासाठी धडपडताय? स्वामी विवेकानंदांची ही वाणी ऐकून प्रचारक अत्यंत हादरला आणि त्याने स्वतःला सावरत तो म्हणाला, आपण म्हणतात ते तसं खरं, पण शास्त्रात सांगितलं आहे गाय आपली आई आहे. यावर स्वामीजी थोडे हसले आणि म्हणाले, हो, गाय आपली आई हे तर उघडच दिसतंय, नाहीतर असली अलौकिक प्रजा आणखी कुणापोटी बरे निपजणार? मित्र हो, ही घटना घडली होती अठराशे सत्त्याण्णवमध्ये आणि हा संवाद रामकृष्ण मठाच्या स्वामी विवेकानंद ग्रंथावलीमध्ये जे दहा खंड प्रसिद्ध केले त्यातल्या तिसऱ्या खंडामध्ये वाचायला आपल्याला मिळेल. मित्र हो, विनायक दामोदर सावरकर यांनी देखील गायीला माता मानणे हे केवळ मूर्खपणाचे आहे असे म्हटले आहे. आणि गायीवर प्रेम असणे ठीक आहे, तिची काळजी करणे ठीक आहे, पण तिला अगदी माताच म्हणणे हे त्यांच्या तर्कसंगत बुद्धीला पटत नव्हते. मित्र हो, महात्मा गांधी म्हणाले होते की मी स्वतः कधीही गोमांस भक्षण करा असे समर्थन करणार नाही, परंतु गोमांस खाणाऱ्यांविरुद्ध मी हिंसकही होणार नाही. यावरून गांधीजी कुठल्याही संस्कृती किंवा समाजाच्या आहार, विचार, आचार याच्या स्वातंत्र्याबद्दल आदर ठेवून असल्याचे आपल्याला दिसून येते. मित्र हो, बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं अस्पृश्यपूर्वी कोण होते आणि शूद्रपूर्वी कोण होते हे साहित्य जर तुम्ही वाचलं नसेल तर तुम्ही ते लवकरात लवकर वाचा असं मी तुम्हाला सुचवेन. या पुस्तकात बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व साहित्याचा व ऐतिहासिक पुराव्यांचा अभ्यास करून गाय ही बुद्धाच्या शिकवणूक मानणाऱ्यांच्या विरोधात कशी वापरली गेली आणि त्यांना शूद्र व अस्पृश्य बनवण्यात गायीच्या राजकारणाचे कसे योगदान आहे हे आपल्याला अत्यंत स्पष्टपणे बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले आहे. तर ही पुस्तकं तुम्ही जरूर वाचा. मित्र हो, I hope तुम्हाला या व्हिडिओमधून गायीच्याबद्दल विविध विचारवंतांचे काय मतं आहेत हे कळले असतील. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you very much. Take care. Bye bye.